नमस्कार, आरोग्य आणि बरंच काय मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सोयाबीन या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. सोयाबीन हा एक महत्त्वपूर्ण आणि प्रोटीनयुक्त असा आहारातील घटक आहे. त्याचे शरीराला होणारे फायदेही अनेक आहेत. आहारामध्ये सोयाबीनचा नियमित वापर केल्याने हाडांच्या कमजोरीपासून आराम मिळतो. तसेच हाडांना बळकटी देण्यासाठी आणि मजबूती वाढवण्यासाठी सोयाबीन खूपच फायदेशीर आहे. सोयाबीन तुमचे आरोग्य सुधारण्याबरोबरच त्वचेची काळजी घेते. सोयाबीनच्या नियमित सेवनाने सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. सोयाबीनच्या सेवनाने शरीरात एस्ट्रोजन निर्माण होते, जे सुरकुत्या दूर करण्यास मदत करते. केस लांब, घनदाट व काळेभोर हवे असतील तर सोयाबीनचे नियमित सेवन करा. सोयाबीनमध्ये असलेल्या प्रोटीनमुळे केस काळेभोर आणि घनदाट होतात. सोयाबीनच्या नियमित सेवनाने नखे मजबूत होतात, तसेच नखे चमकदार दिसू लागतात. उन्हाळ्यात तेलकट त्वचेमुळे आपल्याला पिंपल्स येत असतील तर आपण आहारात नियमित सोयाबीनचा वापर करावा. सोयाबीनची पेस्ट चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग दूर होतात. यासाठी सोयाबीन पाण्यात भिजवा, त्यानंतर याचे बारीक मिश्रण करून चेहऱ्यावर लावा. 15 ते 20 मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवा. यामुळे चेहऱ्यावरील डाग कमी होतात. हृदयाच्या आजारावरही सोयाबीन फायदेशीर असते. हृदयाचा आजार असणाऱ्या लोकांनी सोयाबीनचा आहारात नियमित वापर करावा. उच्च रक्तदाबावरही सोयाबीन फायदेशीर ठरते. जे लोक सोयाबीनचे नियमित सेवन करतात त्यांचा रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. सोयाबीनचा आहारात नियमित वापर केल्याने वजन देखील नियंत्रणात राहते. मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी सोयाबीन गुणकारी आहे. सोयाबीनमुळे चांगलं कोलेस्ट्रॉल वाढतं. कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहण्यास देखील सोयाबीनमुळे मदत होते. सोयाबीनमुळे चांगलं कोलेस्ट्रॉल वाढण्यास देखील मदत होते आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. अशाच विविध फायदेशीर टिप्स जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका आरोग्य आणि बरंच काही. धन्यवाद.